या रेल्वेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा सामूहिक बलात्कार आणि खून प्रकरणातील तीन आरोपींना तब्बल सोळा वर्षानंतर निर्दोष मुक्त करण्याचे आदेश खेड येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने दिले आहेत. जिल्हा व सत्र न्यायाधीश ए एस सय्यद यांच्या कोर्टाने आरोपींची गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती आरोपीचे वकील ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांनी माध्यमांना दिली. नावे आहेत. तेवीस जुलै दोन हजार नऊ रोजी खेड येथील महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा सामूहिक बलात्कार करून खून करण्यात आला होता. त्यानंतर तिचे प्रेत विहिरीत टाकण्यात आले होते. विद्यार्थिनीचा मृतदेह मिळून आल्यानंतर खेड पोलिसात बलात्कार आणि खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी या तीन आरोपींना अटक करून न्यायालयासमोर हजर केलं होतं. त्यानंतर आरोपींच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. सदर केसमध्ये सरकार पक्षातर्फे एकूण बारा साक्षीदार तपासण्यात आले. दरम्यान आरोपी पक्ष आणि सरकार पक्षाचा युक्तिवाद ऐकून खेड येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश ए एस सय्यद यांच्या कोर्टाने आरोपींच्या विरुद्ध सबळ पुरावा नसल्यानं आरोपींची गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश दिले आहेत. पायी चालत जाणाऱ्या एका व्यक्तीला अज्ञात वाहनाने धडक दिली. या अपघातात पादचारी व्यक्तीचा मृत्यू झाला. हा अपघात सात सप्टेंबर रोजी दुपारी जे बी एम कंपनीजवळ mahalunge येथे घडला. अनीस वाजिद अली अहमद असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. समीर अनीस अहमद यांनी mahalunge M I D C police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीचे वडील अनीस अहमद हे mahalunge गावाकडून एच पी चौकाकडे पायी जात होते. त्यावेळी एच पी चौकाकडून महाळुंगेकडे येणाऱ्या एका अज्ञात वाहनानं वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करत अनीस यांना समोरून धडक दिली. या अपघातात ते गंभीर जखमी झाले आणि त्यांचा मृत्यू झाला. Mahalunge M I D C police याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
मागील काही दिवस दडी मारलेल्या पावसामुळे कडकडीत उन्हाचा अनुभव नागरिक घेत होते. मात्र शुक्रवारी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारनंतर तालुक्याच्या अनेक भागात असा मुसळधार पाऊस कोसळला. सकाळी ऊन पडल्याने पावसाची शक्यता नसताना दुपारनंतर अचानक आकाशात जमलेल्या ढगांनी मुसळधार बरसात केली. त्यामुळे नागरिकांची चांगलीच त्रेधा उडाली. दरम्यान भामा आसखेड धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचे प्रमाण असल्यामुळे धरणामध्ये येवा येत आहे. त्यामुळे पूर नियंत्रण करण्यासाठी सांडव्यावरून भामा नदी पात्रामध्ये चालू असलेला तीनशे दहा क्युसेक्स विसर्गात वाढ करून सहाशे वीस क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला असल्याची माहिती कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग पुणे यांच्याकडून देण्यात आली आहे. खेड तालुक्यातील पाईट करंडवाडी रस्त्यावर गुरुवारी पलटी झालेला कॉन्क्रीट मिक्सर दुसऱ्या दिवशी सायंकाळपर्यंत उचलला गेला नाही. संबंधित ठेकेदार आणि स्थानिक नागरिक यांनी दोन तीन क्रेनसह कालपासून प्रयत्न केले, मात्र त्यास अपयश आले होते. अखेर शुक्रवारी संध्याकाळी उशिरा सदर अपघातग्रस्त गाडी काढण्यास यश आले आहे.
चासकमान धरणातून जॅकवेलद्वारे राजगुरुनगरसाठीची मुख्य पाईपलाईन बदलण्याची वेळ नगरपरिषदेवर आली आहे. राजगुरुनगर शहरातील पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी दिवाळीपर्यंत वाट पाहण्याची वेळ येणार असल्याचे चित्र दिसत आहे. मुख्य पाईपलाईन बदलण्याचे टेंडर ज्या एजन्सीने घेतले त्याऐवजी पोट ठेकेदार काम करत आहे. नगरपरिषदेकडून मूळ ठेकेदाराला नोटिसा धाडण्याची वेळ आली आहे. नगर परिषदेच्या विविध विकास कामे पोट ठेकेदारांचा सुळसुळाट झाल्याने शहरातील नागरिकांना समस्यांना सामोरे जावे लागत आहे. राजगुरुनगर शहरातील पाणी समस्या गंभीर असताना ठेकेदारी आणि टक्केवारीच्या प्रकारांना शहरातील नागरिक वैतागले आहेत. राजगुरुनगर येथे साहेबरावजी बुट्टे पाटील महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या आविष्कार संशोधन स्पर्धेत चोवीस स्पर्धकांनी विविध विषयावर अभ्यासपूर्ण संशोधन करून प्रकल्पाचे सादरीकरण केले. चाकण नगर परिषद एन एच आयकडून पोलीस बंदोबस्तात चाकण पालिका हद्दीत पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर आणि आता चाकण तळेगाव रस्त्यावर कारवाई सुरू करण्यात आली आहे. प्रशासनाकडून सुरू असलेल्या कारवाईबाबत नागरिकात संताप आहे. राजगुरुनगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीचा पहिला वर्धापन दिन वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्साहात साजरा केला. चाकण औद्योगिक क्षेत्रातील एका खासगी कंपनीने प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत बांधून दिली होती. बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते तिचे उद्घाटन करण्यात आले होते. नागरिकांच्या विविध समस्यांचे निराकरण व्हावे यासाठी खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी सुरू केलेला जनसंवाद उपक्रम या आठवड्यात चाकण येथे आयोजित करण्यात आला आहे. रविवारी चौदा सप्टेंबर रोजी चाकण मार्केटच्या सभागृहात चाकण पंचक्रोशीतील नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी हा उपक्रम होणार आहे. पुणे जिल्हा परिषद अध्यक्ष आरक्षण सोडत जाहीर झाले असून पुणे जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण प्रवर्ग निश्चित करण्यात आलेला आहे. संपूर्ण राज्याच्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण सोडत शासनाने अधिसूचनाद्वारे जाहीर केलेले आहे. श्री बापदेव शिक्षण संस्था रासेद्वारा संचलित श्री रेणुका माध्यमिक विद्यालय रासे येथे ओळख श्री ज्ञानेश्वरी उपक्रम व बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला.
विद्यार्थीचा सहावा क्रमांक.
राजगुरुनगर येथील खेड बाजार समितीच्या आवारातील खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा अध्यक्ष नरेंद्र थिगळे यांच्या अध्यक्षतेखाली खेळमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभेला खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे, बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे, MAHARASHTRA राज्य सहकारी संघाचे संचालक हिरामण सातकर, संघाचे उपाध्यक्ष दत्तात्रय टेमगिरे, कार्यकारी संचालक नानासाहेब टाकळकर आदीसह संचालक, सभासद, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याचे उपमुख्यमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी नुकतेच सूचित केल्याप्रमाणे तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन असा रेल्वेमार्ग प्रस्तावित आहे. मात्र या नव्या रेल्वे प्रकल्पाने अनेक कुटुंबे देशोधडीला लागणार असल्याचा आरोप करत कुरुळी तालुका खेड येथील नागरिकांनी या प्रकल्पास तीव्र विरोध करण्याची तयारी केली आहे. कुरुळी तालुका खेड येथे या विरोधात शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांनी बैठक घेतली. पुणे जिल्ह्यात तयार होणारा हा नवा मार्ग तळेगाव दाभाडे ते चाकण, रांजणगाव मार्गे उरुळी कांचनपर्यंत असेल आणि या नवीन रेल्वे मार्गामुळे पुणे स्थानकावरील ताण कमी होण्यास मदत होईल असा दावा राज्यकर्ते आणि प्रशासनाकडून केला जात आहे. महत्त्वाची बाब अशी की हा प्रस्तावित करण्यात आलेला रेल्वे मार्ग प्रशासनाशी समन्वय साधून लवकरच कार्यान्वित केला जाणार आहे. या मार्गामुळे प्रवासी वाहतुकीसह माल वाहतुकीलाही गती मिळणार असा विश्वास व्यक्त केला जातोय. यामुळे रेल्वे जंक्शनवरील ताण कमी होऊन गाड्यांचे वेळापत्रक सुधारणार आहे. हा नवा प्रकल्प प्रवासी वाहतुकीसाठी तसेच चाकण आणि रांजणगाव येथील औद्योगिक विकासाला देखील चालना देणारा असेल असे सांगण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी हा मार्ग होणार असे सूचित केले होते. शासनाच्या पातळीवर DPR बनविला जात असून या डीपीआरला विरोध असल्याचे कुरुळी, मोई, निघोजे, चिंबळी, केळगाव, तालुका खेड या ग्रामस्थांनी सांगितले. या प्रकल्पाबाबत माध्यमांना माहिती देताना उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितले होते की तळेगाव दाभाडेवरून चाकण कुरुळी, चाकण कुरुळीवरून वाघोली, वाघोलीवरून उरुळी आणि उरुळीवरून सोलापूर पुणे रोडवर रेल्वे लाईन जोडली जाणार आहे. दुसरी एक लाईन मिरज रोडवरून मिरज रेल्वेला जोडली जाणार आहे. न्यू तळेगाव स्टेशन आणि उरुळी स्टेशन अशी दोन नवीन स्टेशन तयार होणार आहेत. हा प्रकल्प साधारण पंचाहत्तर किलोमीटर लांबीचा आहे असेही उपमुख्यमंत्री पवार म्हणाले होते. रेल्वे मार्ग करताना तळेगावपासून चाकण, आळंदी, वाघोली, शिक्रापूर, रांजणगाव, सुपे, चास आणि अहिल्यानगर असा केला जाणार आहे. यात एकूण आठ स्टेशन असतील. यामुळे चाकण, शिक्रापूर, रांजणगाव तसेच अहिल्यानगर या औद्योगिक पट्ट्यांना रेल्वेचा फायदा होणार आहे. त्यासाठी तळेगाव ते उरुळी कांचन हा पंचाहत्तर किलोमीटरचा मार्ग नव्याने करण्यात येणार आहे. हे काम पुढील चार वर्षात पूर्ण करण्यात येणार आहे. यासाठी तळेगाव येथे न्यू तळेगाव आणि उरुळी कांचन येथे नवीन स्टेशन उभारले जाणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान कुरुळी तालुका खेड येथील वात्सल्य मंगल कार्यालय या ठिकाणी झालेल्या बैठकीत स्थानिकांनी सांगितले की या परिसरातील गुंठेवारी पद्धतीने जागा घेऊन अनेक कामगारांनी राहण्यासाठी घरे बांधली आहेत. स्थानिक आणि कामगार अशा सर्वांच्या घरावरून लोहमार्ग जाणार असल्याने यास तीव्र विरोध आहे.
तळेगाव ते उरुळी कांचन असा प्रस्तावित रेल्वे महामार्गासाठी जे काही आता ॲक्विजिशन किंवा प्रस्तावित भूसंपादनाची प्रक्रिया शासनाने चालू केली आहे, त्याच्यासाठी विरोध दर्शवण्यासाठी कुरुळी गावामध्ये वात्सल्य मंगल कार्यालयामध्ये कुरुळी, निघोजे, मुई व पंचक्रोशीतील सर्व बाधित शेतकरी व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित आहे. मी आपणा सरकार आपणातर्फे सरकारला हे सांगू इच्छितो की कुरुळी गावामध्ये याच्या आधी एम I D C, नंतर रिंग रोड, पुणे नाशिक हायवे, त्याच्यानंतर बुलेट ट्रेन असे भरपूर प्रकल्प होत आहे. तर कुरुळी गावाची जमीन एका प्रकल्पाला गेल्यानंतर शासनाचा असं काही नियम आहे, त्यामध्ये एक प्रकल्प असताना दुसरा प्रकल्पासाठी जागा देण्यात येत नाही. तरीही आता नवीन ह्या रेल्वेसाठी कुरुळी गावातनं बहुसंख्य ब जास्त प्रमाणात जागा जात आहे. तसेच आमच्या कुरुळी ग्रामस्थांचा या प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात विरोध आहे.
मी एम के सोनवणे, कुरुळी तंटामुक्तीच्या माजी अध्यक्ष, माजी उपसरपंच बोलत आहे. आज या ठिकाणी कुरुळी गावामधून जे केंद्र सरकारच्या माध्यमातून रेल्वेचा प्रकल्प जात आहे, त्या रेल्वे प्रकल्पामुळे गावाचं गाव पण जाणार आहे, गावाचे दोन भाग होणार आहेत. त्यामध्ये बरीच निवासी वस्ती असतील, विद्यालय असेल, सामा समाजकार्य असतील, या सर्व बिल्डिंग त्याच्यामध्ये जाणार आहे. गावाचं गाव पण गेल्यामुळं गावाचे दोन भाग होणार आहेत. त्यामुळं या ठिकाणी बरेचसे लोक, कुटुंब अशी उद्ध्वस्त होणार आहेत की त्यांना रस्त्यावर येण्याशिवाय वेळ राहणार नाही, जागा राहणार नाही किंवा कुठल्याही निवासी जागा राहणार नाही. अशा पद्धतीनं हा केंद्र सरकारचा जो प्रकल्प आहे त्याला आमच्या पूर्ण गावाचा विरोध आहे आणि तो विरोध करून आम्ही या कुठल्याही पद्धतीने हा प्रकल्प आमच्या गावातून राबवू देणार नाही, हेच या माध्यमातून आम्ही सांगतो.
आज या रेल्वे प्रकल्पाला विरोध करत असताना आमच्या कुरुळी गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलो आणि या पंचक्रोशीतील ज्या काही जागा जमिनी जात आहे त्याला प्रशासनाचा विरोध आम्ही या ठिकाणी करत आहे. हा विरोध आमचा कायम राहील. या रेल्वे प्रशासनाचं करायचं काय? या रेल्वे प्रशासनाचं करायचं काय?
आज आमच्या कुर्ली असेल, पंच कुर्ली असेल आणि पंचक्रोशी, कुर्ली, मोहिनी, भुजे, चिंबळी अशा अनेक गावातून जाणारा रेल्वे मार्ग हा सर्व शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना बाधित करत आहे. शक्यतो जास्त प्रमाणामध्ये लोकांची घरे, त्याचप्रमाणे शाळा, गावठाणांचं अनेक प्रकारे नुकसान या ठिकाणी होत आहे. मागच्याच काळामध्ये रिंग रोडच्या माध्यमातून आमच्या जमिनी गेलेल्या आहेत. आमची शासनाला विनंती असेल की नदीच्या पात्राच्या साईडने जर हा रेल्वे मार्ग नेला तर निश्चितपणे सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान टळणार आहे. आणि म्हणून आम्ही गावच्या वतीने असेल, त्याचप्रमाणे संपूर्ण पंचक्रोशीच्या वतीने, त्याचप्रमाणे सर्व गोडाऊन मालक असतील, त्याचप्रमाणे अनेक अल्प शेतकरी असतील, अल्प उद्योग व्यावसायिक असतील, यांच्या वतीने शासनाचा निषेध करून या ठिकाणी आम्ही सर्वजण या पुढच्या काळामध्ये मोठं जन आंदोलन या रेल्वेच्या माध्यमातून उभारणार आहोत, अशी या ठिकाणी.
काही दिवसापूर्वी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी रेल्वे जाणार असल्याची घोषणा काही दिवसापूर्वी केली, परंतु या पुणे महानगर क्षेत्रामध्ये मग ते खेड तालुक्यातील सांगुडी असेल, येलवाडी, निघोजे, कुरुळी अशा मार्गे हा चिंबळी अशा मार्गे हा रेल्वे मार्ग जाणार असल्याची घोषणा अजितदादांनी केलेली होती. परंतु या पुणे महानगर क्षेत्रामध्ये कुठलाही प्रोजेक्ट करत असताना पुणे महानगर नियोजन समितीची मान्यता घेणं हे महत्त्वाचं आहे. काही दिवसापूर्वी हा पुणे महानगर क्षेत्राचा जो पी एम आर डीने डी पी आर केला होता तो देखील असाच बेकायदेशीर केल्यामुळं त्याला देखील या ठिकाणी को-, कोर्टातून त्याला स्थगिती येऊन तो शासनाला रद्द करावा लागला. आज पुन्हा एकदा शासन अशाच पद्धतीचा बेकायदेशीर रेल्वेचा डी पी आर तयार करण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा करत असताना या ठिकाणी ह्या खेड तालुक्यातील कुरुळी असेल, चिंबळे असेल किंवा निघोजा असेल या गावच्या गावठाणामधून हा रेल्वे मार्ग जात आहे. त्यामुळं खूप मोठं नुकसान यामध्ये ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांचं होत आहे. पूर्वी देखील या ठिकाणी अशाच पद्धतीचे रि-, रिंग रोड असतील किंवा एम I D सीच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या गावाला खूप मोठं या ठिकाणी या, अ, प्रोजेक्टमुळं बाधित होऊन भूमिहीन होण्याचं आज आमच्या नशिबी आलेलं आहे शेतकऱ्यांच्या. तरी मी आज या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माननीय सी एम साहेबांना विनंती करतो की ह्या डी पी आर चुकीच्या पद्धतीने झालेला आहे. या डी पी आरची पुन्हा एकदा महानगर नियोजन समितीच्या माध्यमातून मिटिंग घेऊन खऱ्या अर्थानं हा कुठल्या भागातून घ्यावा याचा सल्ला घेऊन हा नव्याने डी पी आर तयार करावा. तोपर्यंत ह्या डी पी आरची पुढील कारवाई थांबावी, मी अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सी एम साहेबांना विनंती करत आहे.
दुसरी गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे आपल्या सगळ्यांचे बंधू. आता अजितदादांच्या शब्दाला वजन, मान आणि एक काम करणारं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे आपला प्रश्न सोडवायचा असेल तर आपण अजितदादाच्या मागे उभं राहिलं पाहिजे. काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभं राहिलं तो आधीच काम करतो. अजितदादा एक काम करणारी व्यक्ती आहे. तुमचे माझे प्रश्न समजून घेतील, तुम्हाला माझा न्याय द्यायचं काम.
स्मार्ट मीटर लावल्यानंतर वीज बिले वाढीव येत असल्यानं वीज ग्राहकांच्या संतापाचा भडका उडालाय. महावितरणाकडून स्मार्ट मीटरबद्दल अनेक दावे केले असले तरी ग्राहकांना प्राप्त होत असलेल्या वीज बिलाची रक्कम पाहून शॉक बसतोय. त्यामुळे वाढलेले वीज बिल कमी करण्यासाठी ग्राहक महावितरणाच्या कार्यालयात खेटा घालतायत. पण बिलाची दुरुस्तीची प्रक्रिया वेळखाऊ असल्यानं ग्राहकांचा संताप मात्र अनावर होतोय. जिल्ह्यात इको टुरिझमला प्राधान्य देण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनानं घेतलाय. त्यानुसार पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील सुमारे पंधरा ठिकाणे निश्चित करण्यात आली असून ठिकठिकाणी विविध मूलभूत सुविधा विकसित करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून साठ कोटी रुपयांच्या निधीस मान्यता देण्यात आली आहे. खेड तालुक्यात भीमाशंकर परिसर आणि लगतच्या भागात पावसाळ्यात भेट देणाऱ्यांची संख्या काही हजारांच्या आसपास असते, परंतु येथे येणाऱ्या पर्यटकांना अनेक अडचणींना तोंडही द्यावं लागतं. त्यामुळे या ठिकाणी मूलभूत सुविधा उभारण्यात येणार असल्याचं जिल्हा प्रशासनानं सांगितलं आहे. खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी यासाठी प्रयत्नही केले होते. खेड तालुक्यात प्रथमच अशा प्रकारे नियोजन करून पर्यटन स्थळ विकसित करण्यात येणार आहे. पुणे जिल्ह्यात तीनशेहून अधिक पर्यटनाची ठिकाणं आहेत. यामध्ये प्रामुख्यानं पावसाळ्यात धबधबे, घाट पाहण्यासाठी पर्यटक येत असतात. खेड तालुक्यासह भोर, राजगड, मुळशी, जुन्नर आणि मावळ तालुक्यामध्ये पावसाळी पर्यटनाच्या अनेक संधी आहेत.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.